कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ संघाचे गाय दुधाचे देशी लोणी म्हणजेच बटर पूर्व युरोप आणि पश्चिम आशिया सीमेवरील अझरबैजान या देशातील अटेना दूध संघास निर्यात करण्यात येत आहे. गोकुळनं केलेली ही पहिलीच थेट निर्यात आहे. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर 42 मेट्रिक टनाचे वातानुकूलित कंटेनर अझरबैजान देशाला पाठवण्यात आले. या गाडीचं पूजन तसेच निर्यात शुभारंभ संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते आणि संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत गोकुळ प्रकल्प इथं करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळ ब्रँडची उत्पादने नेहमीच गुणवत्तापूर्ण असल्यानं गोकुळला मानाचं स्थान निर्माण झालंय.
माझ्या भाषणात कायमचा उल्लेख असतो की गोकुळचं दुसरं नाव म्हणजे क्वालिटी आणि क्वालिटी ही उत्कृष्ट दर्जाची असल्याकारणानं परदेशातून आपल्याला ही मागणी आलेली आहे. जवळजवळ 20 राज्यात, म्हणजे 20 देशात आपला हा जाणार आहे. जरी एका देशात आपण आज पाठवत असलं, ॲक्च्युली ही जी ऑर्डर आहे जास्त आहे, 400 टनाची ऑर्डर ते नंतर देणार आहेत, पण 50 टनाची ऑर्डर त्यांनी आधी दिली, त्यात 42 टनाचा आपण आज पाठवतो आहे कंटेनरच्या कॅपॅसिटीप्रमाणे. आणि मला आनंद आहे, ह्याच्या पूर्वीसुद्धा आम्ही दुबईला माल पाठवलेला आहे, श्रीलंकेला सुद्धा माल पाठवला आहे. म्हणजे असं काही नाही आम्ही काही पाठवलाच नाही आहे, पण दर्जा उत्कृष्ट असल्याकारणानं, त्या क्वालिटीज असल्याकारणानं भविष्यात ह्याची टेस्ट सगळी गेली पाहिजे आणि व्यापकता झाली पाहिजे. आपण युनिव्हर्सिटीमध्ये काम केलं पाहिजे, हे सुरुवात केलेलं आहे. आणि आपले संचालक बोर्ड जे कार्यक्षम संचालक बोर्ड आहे आणि उत्कृष्ट आणि सगळ्या गोष्टीला धाडसी निर्णय घ्यायला, जरी मी चेअरमन असलो तर शेवटी सामुदायिक निर्णय आहे, टीम निर्णय असतो, त्याला सगळे साथ असते आहे. म्हणून आपण आजचा कार्यक्रम करत असतो. घटक दिवशी आम्हाला अपेक्षा आहे की गाईचं वितरण व्यवस्था जी आपल्याला गाई दूध वाढायला आहे त्याची वितरण व्यवस्था कशी करता येईल करून घ्या, पाऊच मॉडेलमध्ये, बाय प्रॉडक्टमध्ये, देशात आणि देशाच्या बाहेर या करण्या दृष्टीने आपण पावलं टाकलेले आहेत. ते यशस्वी होईल निश्चितच महालक्ष्मीच्या कृपेनं, एवढाच या निमित्तानं मला विश्वास आहे.
संघामार्फत वेगवेगळे दुग्धपदार्थ मार्केटमध्ये विक्री केले जातात. दुग्ध पदार्थांची विक्री वाढवण्याच्या दृष्टीनं, त्याचबरोबर अतिरिक्त गाय दुधाची निर्गत होण्यासाठी गाय दुधाचे पदार्थ निर्यात करणे याबाबत संघामार्फत प्रयत्न सुरू आहेत. भविष्यात इतर देशांनाही गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने निर्यात करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील असल्याचे संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितलं. यामुळे गोकुळचे दुग्धजन्य पदार्थ आशिया तसेच युरोपातील देशांमध्ये उपलब्ध होणार आहेत. याचा गोकुळ परिवारातील सर्व घटकांना अभिमान असून याचे सर्व श्रेय संघाचे संचालक मंडळ, लाखो दूध उत्पादक, हितचिंतक आणि संघाचे सर्व अधिकारी, कर्मचारी यांना जाते.
घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर स्वतः गोकुळने प्रथमच गायदुधाचे लोणी अझरबैजान बाकू या देशाकरता निर्यात करत आहेत. त्यामध्ये प्रथमतः 21 टनाचे दोन वातानुकूलित कंटेनर्स म्हणजेच ट्रक्स हे आपण 42 टनापर्यंत पहिल्या कन्साइनमेंटद्वारे पाठवत आहोत.
सदर क्षण हा अतिशय अभिमानाचा गोकुळसाठी आहे. भारतामध्ये करता निर्यातीसाठी अतिशय खूप मोठ्या संधी येणाऱ्या नजीकच्या काळात उपलब्ध आहेत. यामध्ये गोकुळचे माननीय चेअरमन साहेब, संचालक मंडळ खूप सकारात्मक आहे की निर्यात ही आपल्याकडून जर झाली तर बाहेरचा पैसा हा आपल्या राज्यामध्ये म्हणण्यापेक्षा गोकुळच्या कार्यक्षेत्रासाठी आणि आपल्या दूध उत्पादकासाठी मिळण्यासाठी त्याचा हातभार लागेल. कारण आज गायदुधाचं अतिरिक्त दूध हे उपलब्ध आहे आणि त्याच्यापासून आपण वेगवेगळे मूल्यवर्धित पदार्थ बनवू शकतो. तर गाईच्या दुधाचे स्किम मिल्क पावडर, लोणी आणि तूप निर्यात करण्यासाठी बऱ्याचशा देशांमधून देखील विचारणा होत आहे.